सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत जे विद्यार्थी पी एच डी करू इच्छितात, अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक शेवटची संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी डॉक्टर महादेव जगताप, SET NET MARATHI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पी एच डीसाठीची जी काही एंट्रन्स परीक्षा आहे, P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षा होऊ घातलेली आहे आणि अशा विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी ही परीक्षा देऊ इच्छितात, ज्यांना पी एच डी करावायचे आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही शेवटची संधी आहे. त्याचं कारण असं, याच्यानंतर तुमचे जे काही पेटचे रजिस्ट्रेशन असेल किंवा पी एच डीसाठी जो क्रायटेरिया आहे, त्याच्यामध्ये सेट किंवा नेट, मागील काही दिवसापूर्वी नेटच्या संदर्भात अशा पद्धतीची माहिती, जी की नेट क्वालिफाईड असणारेच विद्यार्थी भविष्यात P H P H D करू इच्छित किंवा करू शकतील. ही शेवटची संधी आहे. याच्यानंतर पेट परीक्षा प्रत्येक विद्यापीठाची होणार नाही. कोणत्याही विद्यापीठाची, प्रत्येक म्हणण्यापेक्षा कोणत्याही विद्यापीठाची होणार नाही. तरी विद्यार्थ्यांनी ही एंट्रन्स परीक्षा देऊन पी एच डी करून घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, पी एच डी एक्झामिनेशन संदर्भातलं online application are invited from eligible candidates for P H D program, university department and recognized research center as per circular published by the university. म्हणजे कालच्या नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या माध्यमातून हे पब्लिश झालेलं आहे. याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला जाणून घ्यावयाच्या आहेत, ज्याच्यामध्ये candidate shall be admitted to P H D program by two stage process. दोन पायऱ्यांच्या माध्यमातून ही जी काही प्रोसेस आहे, ज्याच्यामध्ये एक तर म्हणजे entrance examination, which shall be qualifying test. The entrance examination will be hundred marks with multiple choice question. एक लक्षात घ्यायची, याच्यामध्ये दोन पायऱ्या आहेत. त्यातली पहिली पायरी म्हणजे एक तर तुमची परीक्षा होणार आहे.
आणि ही परीक्षा तुमची वस्तुनिष्ठ पद्धतीची असून ती शंभर गुणासाठी असणार आहे, हे लक्षात घ्या. याचा अर्थ तुमच्यासाठी ते या ठिकाणी पन्नास क्वेश्चन असू शकतात. दुसरी गोष्ट, personal interview of candidates qualifying the entrance examination. Candidates exempted from entrance examination to be conducted as per procedure. यामध्ये जे विद्यार्थी परीक्षेमध्ये क्वालिफाईड होईल होतील अशा विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मुलाखती होतील आणि मुलाखतीच्या माध्यमातून त्यांची एक निवड यादी त्या ठिकाणी तयार करणार. Entrance test paper will be two parts. दोन पार्ट म्हणजे एक म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजीचे पंचवीस क्वेश्चन आणि पन्नास गुण आणि दुसरा आहे तो म्हणजे सब्जेक्ट स्पेसिफिक, ज्याच्यामध्ये पन्नास हे पंचवीस क्वेश्चन आणि पन्नास गुण, अशा पद्धतीने ही शंभर गुणाची आणि पन्नास क्वेश्चनची परीक्षा असणार आहे. प्रत्येकी प्रश्न हा दोन मार्कासाठी असणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नो निगेटिव्ह सिस्टीम लक्षात ठेवा आणि त्याच्यासाठी थोडं एखादा प्रश्न चुकला तरी त्या ठिकाणी आपण अडचणीत येणार नाहीत, परंतु जे ॲक्युरेट प्रश्न येणार आहेत ते आपण त्या ठिकाणी बरोबर. Provided that the selection of candidate based on the entrance examination conducted by the university a weightage. बघा, पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत असणारी परीक्षा, ज्याच्यामध्ये पुणे विद्यापीठाचे जे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये जे सिलेक्शन होणार आहे ते सत्तर टक्के आणि इतर युनिव्हर्सिटीचे जे आहेत त्यांच्या माध्यमातून तीस टक्क्यामध्ये ह्याची निवड performance in interview viva wise shall be given. इंटरव्ह्यूच्या माध्यमातून ती निवड करणार, परंतु सत्तर प्लस तीस अशा पद्धतीचा हा क्रायटेरिया या ठिकाणी ठरवून दिला. प्रत्येक विद्या विद्यापीठासाठी हा असतो, हे लक्षात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेट कोणची आहे, शेड्यूल नेमकं कशा पद्धतीचं आहे. एक म्हणजे filling the online application, online application करण्याचा दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसपासून. Last date filling online application, शेवटचा जो काही द दिनांक आहे तो म्हणजे एक महिन्याचा कालावधी, याच्यामध्ये दहा जुलैला झालं तर दहा ऑगस्ट हा शेवटचा दिनांक आहे, हे लक्षात घ्या. ते बी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचा. आणि date of online P H D entrance, G P H डीची परीक्षा तुमची एंट्रन्सची परीक्षा होणार आहे ती चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. आणि tentative date of display of result display of result the university website, आणि वेबसाईटवर जो रिझल्ट डिस्प्ले करण्याची जी काही तारीख आहे ती टेंटेटिव्ह या ठिकाणी दिलेली आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. No separate certificate of the result will be issue by the university, वेगळं काही देणार नाही. परंतु the entrance examination for P H D program will be conducted through center based Online mode at Ahmednagar, Nashik आणि पुणे या तिन्ही सेंटरवर. म्हणजे लक्षात घ्या, तुमची परीक्षा ही पुणे, नाशिक आणि अहमदनगरच्या माध्यमातून या तिन्ही सेंटरवर होईल. पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत जे विद्यार्थी पेट परीक्षा देऊ इच्छितात अशासाठी हे तीन सेंटर असतील, हे लक्षात ठेवा. यामध्ये ऑनलाईनचा दहा जुलै लास्ट डेट ही दहा ऑगस्ट, परीक्षाचा दिनांक हा चोवीस ऑगस्ट आणि रिझल्टचा जो दिनांक आहे तो पाच सप्टेंबर हा टेंटेटिव्ह दिलेला आहे. याच्यामध्ये बदल होऊ शकतो. आता इथं लक्षात घ्या, duration of timing entrance examination याचा वेळ कशा पद्धतीचा असणार आहे. याच्यामध्ये नव्वद मिनिटे म्हणजे दीड तासिकाचा वेळ, वन हवर तीस मिनिटचा वेळ असणार आहे. After logging in between ten A M to six P M in three batches, म्हणजे तुमच्या तीन बॅचेसच्या माध्यमातून ही परीक्षा ऑनलाईनच्या माध्यमातून होणार आहे. याचं सेंटर त्या ठिकाणी दिले जाणार आहे, हेही आपण लक्षात घ्या. त्यानंतर आहे स्टँडर्ड ऑफ मिनिमम पासिंग. आता हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीचे आहेत, म्हणजे ओपनमध्ये जे कॅटेगरीमध्ये जे येतात यांच्यासाठी पन्नास टक्के मिनिमम आणि मग याच्यानंतर मग तुमचं ते मेरिट आहे, परंतु पन्नास टक्के हे मार्क तुम्हाला क्वालिफाईंगसाठी पाहिजेत म्हणजे पाहिजेत, हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरी यांच्यासाठी पंचेचाळीस टक्के मार्क हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. रिझर्व्हमध्ये O B C, S C, S T, N T, N T D, N T C अशा पद्धतीच्या ज्या काही वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या, तर ओपनमध्ये जे असणारे जे आहेत विद्यार्थी त्यांचेही या ठिकाणी आपण लक्षात घेऊ. त्याच्यानंतर आहे ती म्हणजे फीस नेमकी कशा पद्धतीने असणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की जे विद्यार्थी SET NET क्वालिफाईड आहेत अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा द्यावयाची गरज नाही. त्याचं कारण असं याच्यापासून त्यांची सुटका केलेली आहे. Examination entrance the exemption from appearing in entrance, ज्याच्यामध्ये सेट असेल, नेट असेल, इथं दिलेलं आहे बघा. To qualifying the fellowship scholarship in U G C NET, सेटचा उल्लेख नाही, सॉरी, you ji C नेटच्या माध्यमातूनच इथं दिलेलं आहे, हे आपण लक्षात घ्यावं. मग त्याच्यामध्ये फेलोशिप असतील किंवा स्कॉलरशिप किंवा असे क्वालिफाईड झालेले असतील अशा विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर बघा, जे विद्यार्थी ही परीक्षा देऊ इच्छितात त्यांच्यासाठी जी फीस आहे ती दिलेली. For appearing in the PET entrance examination for general कॅटेगरीसाठी दीड हजार, रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ही हजार रुपये आहे.
Expense expected of appearing entrance examination as per notification for a general category one thousand rupee आणि for reserve category for eight thousand rupees. Mode of payment made through online च्या माध्यमातून या ठिकाणी आपण हे पेमेंट करू शकता, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे इंस्ट्रक्शन. इथं filling up online application form जो आहे तो विशेषतः हा जो काही फॉर्म आहे तो उपलब्ध कुठं होईल, तर ही जी काही वेबसाईट आहे ती आपण लक्षात घ्या, W W W dot U N I P U N E Unipune dot A C dot in या लिंकवर. किंवा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अशा पद्धतीने दिलेली जी P H D entrance applicant log in A X P X अशा पद्धतीची ही जी काही वेबसाईट दिलेली, याच्यावर आपण हे जी काही सर्व माहिती आहे किंवा ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं एम ए हे कंप्लीट पाहिजे, त्याशिवाय हा फॉर्म भरू शकत नाहीत. तुमच्या कॅटेगरीचे जे काही वेगवेगळ्या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तुमचं ॲप्लिकेशन करताना तुमच्या कॅटेगरीचे कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे students admission are depend on available all research center and research guide. आता तुम्हाला ज्या काही जागा एकूण उपलब्ध दिल्या जातील त्याच्या माध्यमातून ज्यांच्याकडे रिसर्च सेंटर आणि विशेषतः रिसर्च गाईड उपलब्ध असतील अशा पदाच्या माध्यमातून त्या जागा उपलब्ध होतील. The document provided by the student with the P E T examination application should be submitted by the student at time of interview. इंटरव्ह्यूच्या वेळेस तुम्हाला सर्व कागदपत्रे त्या ठिकाणी तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. If the said document is not submitted, the admission will be considered as cancel. तर त्यावेळेस जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ते तुम्हाला तिथं तुमचा अर्ज जो तो रद्द करू शकतो. Admission will be confirm after verification of original documents by the research centers concern. तुम्हाला तुमचं ॲडमिशन कं कन्फर्म झालं तर त्या तर तुम्हाला तिथं सगळे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते द्यावे लागतील. त्यानंतर eligible student will be called for the interview of the one by three ratio जो दिलेला based on the category wise number of P H D seats available. म्हणजे एकास तीन अशा पद्धतीने इंटरव्ह्यूसाठी त्या ठिकाणी जेवढ्या जागा आहेत ते असे बोलून दहा असेल तर तीस विद्यार्थी त्या ठिकाणी बोलवले जातील आणि त्यातून दहा दहाची जी निवड आहे ती केली जाईल, हेही आपण लक्षात घ्यावं. After the examination, admission process will be take place only if research center and research guide are available.
ही जी काही संख्या आहे, विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कोणी गाईड ओळखीचे असेल त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याकडं जागा उपलब्ध आहेत का ते पहा, त्याच्यानंतर मग निर्णय घ्या. नाहीतर आपण फीज भरतो, सगळ्या गोष्टी होतात, परंतु आपल्याला गाईड भेटत नाही, पुन्हा आपल्याला तेच परत परत काम करावं लागतं. त्याच्यासाठी थोडी काळजी घ्या. एकूणच online registration process will be त्यात completed only after the required document and application are uploaded. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अपलोडेड करणं काय, कशावर काय. B C U D U D Pune dot A C dot in oblique P H D entrance applicant log in A S P X on before the last day as per application. म्हणजे चोवीसच्या अगोदर, म्हणजे दहा ऑगस्ट ही लास्ट डेट आहे, त्याच्यामध्ये तुमचे हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पेटचे ऑनलाईन क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी, सेटचे ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी किंवा नेटचे ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.